शेतकरी मंडळी नमस्कार. आपण बीड जिल्ह्यामध्ये बीड तालुक्यामध्ये शिदोड गावात आलेलो आहे आणि ज दोनशे पासष्ट व्हरायटी व्हरायटीचा इथं ऊस आहे आणि गौतम सरांनी इथं केरनची टेक्नॉलॉजी सरांना दिलेली आहे. तर आज आपण इथं बदल जाणून घेणार आहे की नेमका बदल काय पडलेला आहे ऊसामध्ये, ते जाणून घेऊया. चला सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा की आम्हाला.
मी अनिल रमेश चांदणे, राहणार काळा हनुमान ठाणा, बीड. सध्याला आमची जी शेती आहे शिदोड परिसरामध्ये, बीड तालुक्यामध्ये, जिल्हा बीड, तालुका बीड.
तुम्हाला गौतम सरांनी जी केरनची टेक्नॉलॉजी दिल्या सरांनी, तर तुम्ही तर वापरलेले, तर किती आळवून किती फवारणी केलीत?
हं, हं, हं. अ, दोन दोन आळवणे आणि दोन फवारणी झालेली.
ठीक आहे. मग हा दोनशे पासष्ट व्हरायटीचा ऊस आहे.
हो.
केरन टेक्नॉलॉजी जी तुम्ही वापरली तर त्याचा फायदा तुम्हाला काय झालाय?
हा, फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे. आता सध्याला हा पाण्याची रुंदी आहे आणि बाजूचा ऊस जर बघितला आपण तर तो पूर्णपणे पिवळा पडलेला आहे आणि हा हा पिवळा पडलेला आहे आणि आता आत्ताच आणखीन तो पावसाळा पाहिजे तर चालूही झालेला नाही, पण त्यानंतर हा एकच पाऊस पडला आहे, तर त्याची परिस्थिती आपण या ठिकाणी बघू शकतो.
पानाची रुंदी वगैरे? हा, म्हणजे साईडला ऊस आहेत ते सगळे पिवळे पडलेले आहेत. हा, आणि हा एकच पाऊस पडला आता. आ बघा एक हे बघा मंडळी, आता हा पहिला पाऊस झालेला आहे आणि हा सगळा चिखल झालेला आहे. पण त्याच्या अगोदर पूर्ण उन्हाळा हा ऊस उन्हाळ्यात एकदम होता कडक उन्हात, तरी उन्हाचा काय प्रादुर्भावाला जाणवला का?
हा नाही नाही एवढा काही जाणवला नाही प्रभाव त्याच्यावर.
नाही नाही. म्हणजे जी केरन टेक्नॉलॉजी आहे ते जमिनीवर काम करते ते दिसून आलंय का?
सक्सेस आहे, सक्सेस आहे.
सक्सेस आहे. मला ऊसाची जाडी दाखवा आता, आता सुरुवातच आहे.
हे हे आहे पहा ही जाडी.
हा,
एक दोन तीन चार पाच कांड्यावरती आता सध्याला.
वेरे पण आले, तीन साडेतीन महिन्याचा ऊस आहे आणि ही जाडी पण आलेली आहे, चांगली आलेली आहे.
हा हा साडेतीन महिन्याचा ऊस आहे. जाडी पण आलेली आहे. हा हा
सर मला पानाची रुंदी दाखवा, किती बोट बसतायत
पाण्याची चार बोट बसतात.
बघू. अरे बापरे, हा आत्ता चार बोट बसतायत.
हम्म.
आणि आता आपण हे शूटिंग कडेलाच घेतोय ना, कारण सगळा चिखल चिखल झालेला आहे.
हो,
आणि हा संपूर्ण जर ऊस पाहिला, हे बघा आत सगळा हिरवागार आहे. किती क्षेत्र आहे टोटल?
दोन दोन एकर.
दोन एक
हे दोन एकराची पट्टी आहे. आतमध्ये तर फारच उंची ऊस झालेला आहे, आठ फुटापर्यंत गेलेला आहे.
सात आठ फुट पण.
आणि आता आपण इथं कडेलाच ऊसाचं शूटिंग घेतोय. तर तुमच्या या बीड जिल्ह्यामध्ये पाणी आता कमी होतं, त्याचा तुम्हाला काय प्रादुर्भाव जाणवून आलेला नाही?
हो हा नाही, याच्यासाठी तरी काही जाणवलं नाही, नाही बाहेर जाणवला.
जाणवलेला नाही, बाहेर जाणवला. ठीक आहे काका, तुम्ही टेक्नॉलॉजी दिली सरांना, तुमचं नाव काय?
माझं नाव भगवान सकाडे, राहणार चुरमापुरी, जिल्हा अं, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हा, अच्छा, तुम्ही यांनी बियाणं पण दिलेलं आहे आणि हा गौतम सरांच्याकडे घेऊन टेक्नॉलॉजी पण दिलेली आहे.
हो, बियाणं बी आपण.
ठीक आहे सर, धन्यवाद.